नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी पटकन होणारा आणि मुलांच्या छोट्या भुकेसाठी झटपट पिझ्झा रेसिपी दाखवणार आहे. इथे मी जवळजवळ एक वाटीभर मैदा घेतला आहे. यामध्ये मी दही टाकते. दह्याने आपला जो बेस आहे पिझ्झाचा तो अगदी सॉफ्ट बनतो आणि क्रिस्पी बनतो, त्यामुळे इथे मी दही टाकलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा खायचा सोडा. आता हे सर्व मिश्रण मी एक मळून घेते. इथे आता आपला उंडा मळून तयार झाला आहे. आता इथे मी याला 15 मिनटं रेस्ट देते. आता हा उंडा रेस्ट घेईपर्यंत आपण भाज्या कापून घेऊ. इथे एक शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा आणि इथे मी कॉर्न घेतले. तुम्ही कॉर्नच्या ऐवजी पनीर टाकू शकता किंवा कॉर्न आणि पनीर हेही वापरू शकता. जे घरामध्ये अवेलेबल आहे ते टाकू शकता.
ਫੜ ਨਾ ਕੋਈ ਸਕੇ ਮੈਨੂੰ ਦੁਨੀਆ ਦਾ।
इथे मी कांद्यांना असं सुटसुटीत करते आणि आपल्याला ह्या भाज्यांचे ना मोठेच काप ठेवायचे आहेत. त्यानंतर शिमला मिर्च, शिमला मिरचीही आपल्याला असे थोडे पातळ आणि मोठा.
इथे आपल्या भाज्या तयार आहेत. आता इथे आपला जे बेस आहे तोही छान मुरलेला आहे. आता मी त्याला परत एकदा मळून घेते. मळतानाच तुम्हाला जाणवतं की आपला हा जो बेस आहे हा किती सॉफ्ट बनतो. दह्यानी आणि खायच्या सोड्याने त्याला एक फ्लफीपणा येतो. आता इथे मी पोळी लाटून घेतली आहे आणि त्याला असं फोकच्या चमच्याने आपल्याला दाबून घ्यायचे, याने आपली पोळी फुगणार नाही. आता ही अगदी जास्त तव्यावर भाजून घ्यायची नाही आपल्याला. दोन्ही साईडने अशी थोडीशी हलकी करून घ्यायची आणि त्यानंतर जी साईडने आपण सॉस लावणार आहोत किंवा आणि भाज्या टाकणार आहोत ती साईड थोडी आपल्याला जास्त भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी एक साईड चांगली भाजून घेतली आणि ही एक साईड थोडीशी कच्ची ठेवली आहे. आता इथे आपण पिझ्झा सॉस स्प्रेड करून घेऊ. तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल ना तर तुम्ही शेजवान चटणीमध्ये सॉस मिक्स करायचा आणि तोही एक पिझ्झा सॉस म्हणून तयार होतो, किंवा त्यापेक्षा तुम्ही सॉसही लावलं नुसतं तरीही छान पिझ्झा तयार होतो. आता इथे मी सॉस सगळीकडे स्प्रेड करून घेतला आहे. त्यानंतर आता आपण यावरती आपल्या भाज्या टाकू. कांद्याचे असे थोडे छोटे छोटे काप, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती भाज्या टाकू शकता. दुसऱ्या गाजर घेऊ शकता.
टोमॅटो टाकू. आपण यावरती चीज असं किसून टाकू. भरपूर चीज टाकून घ्यायचं म्हणजे त्याने पिझ्झा अगदी छान चविष्ट बनतो आणि मुलं आवडीने खातात. त्यानंतर इथे आपण थोडासा ओरिगानो टाकू. आता इथे आपण नॉनस्टिक तव्यावरती सर्वप्रथम बटर टाकू. बटर असं हलकंसं स्प्रेड करून घेऊ.
आणि यावरती आपला पिझ्झा आता तयार करायला ठेवून देऊ. आता हे काचेचं भांडं जे ना ते पिझ्झाला चिटकत होतं, त्यामुळं मग मी नंतर स्टीलची प्लेट ठेवली. आता याला एक 10 मिनटं मंद आचेवर होऊ देऊ. 10 मिनटं झालेत तर तुम्ही बघू शकता आपला पिझ्झा तयार झाला आहे. मी याला आता एकदा खालूनही अगदी क्रिस्पी तयार झाला आहे. आता याचे मी काप तयार करते. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार आहे आपला पिझ्झा तयार.